नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. fansachi bhaji तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारची खाल्ली असेल, पण मी ज्या प्रकारची आज fansachi bhaji बनवणार आहे, खरंच सांगते ती चवीला अप्रतिम लागणारी भाजी आहे आणि तुम्ही एकदा करून बघा, तुम्ही दुसऱ्यांदा ती आवडीने कराल याची मला खात्री आहे. तर चला आता वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सर्वात आधी पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडं मीठ घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे. आता हे पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण मसाला पाहून घेऊ. इथं मी 2 चमचे पोहे खाण्याची गोळंबी घेतलेली आहे. प्रत्येकी 1-1 चमचा मी सोप आणि तीळ घेतलेले आहेत, पांढरी तीळ. 6 ते 7 काळी मिरी घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, भरपूर सारी कोथिंबीर आणि हिरव्या ज्या काळ्या असतात कोवळ्या कोथिंबीरच्या त्या पण घेतलेल्या आहे, कारण त्याचा मसाल्याला खूप छान सुगंध येतो. 4 ते 5 काजू घेतलेले आहेत, 1 ते 1.5 चमचा मी इथं जिरं घेतलेलं आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, इथं जावित्री घेतलेली आहे, कलमीचे 2 तुकडे घेतलेले आहेत, आल्याचे 4 ते 5 तुकडे घेतलेले आहेत आणि 2 चमचे मी इथं धने घेतलेले आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हा आपण मसाला भाजीसाठी एवढा मसाला घेतलेला आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी कापून घेतलेले फणस घालून घेणार आहे. आता हे फणस बाजारात असं कापूनच मिळतं. आता हे यामध्ये टाकणार आहोत पण, कारण जो फणसाचा चिकटपणा असतो तो पूर्ण या बॉईल केल्यामुळे निघून जाणार आहे. यामध्ये मी 1 चमचा तेल पण घातलेला आहे. आता हे 7 ते 8 मिनिटं छान बॉईल होऊ देणार आहोत आपण. हे छान बॉईल होणार आहे हे आपलं. आणि दुसरीकडे मी माझा जो मसाला काढून घेतलेला होता तो मसाला मी छान तेल टाकून भाजून घेणार आहे. यात फक्त मी काजू राहू दिलेले आहेत, इतर सर्व मसाला मी यामध्ये टाकून घेणार आहे. आपण हा तेल टाकून छान भाजून घेणार आहोत, कारण भाजल्यामुळे तो छान लगेच बारीक पण होणार आहे आणि त्याचा फ्लेवर पण खूप छान आपल्या मसाल्यात उतरणार आहे. ही भाजी जे नॉनव्हेज खातात ते सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील, तर तुम्ही नक्की ही भाजी करून बघा. आता हा मसाला आपण भाजल्यानंतर थंड करून घेणार आहोत आणि नंतर हा याची आपण पेस्ट करून घेणार आहोत मसाल्याची. नंतर हा भाजून झाल्यानंतर मसाला आपण दुसराही कांदा टोमॅटो जे घेतलेले आहेत ते पण भाजून घेणार आहोत. हा मसाल्यांमध्ये मी पांढरे तीळ वापरलेले आहेत. पांढरे तीळ सांगते, तुम्ही एक वेळ वापरून बघा भाजीमध्ये, त्या तिळाची खूपच छान टेस्ट येते भाजीला. आता जो एक मोठा कांदा घेतलेला होता तो कांदा मी जाडसर कापून घेतलेला आहे आणि तो पण तेल टाकून मी लाल जसा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहे.
आता इथं मी टोमॅटो पण घेतलेला आहे, तो सुद्धा मी या कांद्याबरोबर परतून घेणार आहे. आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला वापरायच्या नसल्यास तुम्ही स्किप केल्या तरीही चालू शकतील. आणि जे सुकं खोबरं होतं ते सुकं खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहेत आणि ते पण मी या कांद्याबरोबर छान भाजून घेणार आहे. इथं कांद्याचं प्रमाण तुम्हाला एखादा कांदा वाढवायचा असल्यास चालू शकेल. आता मी इथं टोमॅटो कापून घेतलेला आहे, त्यातल्या पूर्ण बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर भाजीची किंचित आंबट अशी चव आवडत असेल तर तुम्ही बिया ठेवल्यात तरीसुद्धा चालतील. मी इथं बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे आपण छान भाजून घेणार आहोत आणि यामध्ये मग आपण कोथिंबीर पण घालून घेणार आहोत. आपले काजू राहिलेले आहेत भाजायचे, ते पण यामध्येच मी भाजून घेणार आहेत, कारण काजू आपले लगेच भाजले जातात म्हणून मी ते शेवटी टाकलेले आहेत काजू. आता लसूण, आल्याचे तुकडे व काजू हे आपले 3 मी यामध्ये घालून घेणार आहे. आता हा मसाला मी थंड करणार आहे कोथिंबीर घातल्यानंतर आणि आपण नंतर मग आपल्या भाजीची पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता हे छान परतल्या गेलेलं आहे. मसाला जितका छान भाजला जाईल भाजीत आपली टेस्ट तितकीच छान उतरते. त्यासाठी हा मसाला आपण छान प्रकारे भाजून घ्यायचा आणि तेलात सुद्धा मसाला छान होऊ द्यायचा आहे आपल्याला. ह्या कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या पण मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या काड्या एक वेळ वापरून बघा, भाजीला खरंच सांगते खूप छान सुगंध येतो यांचा. आता हे भाजलेलं आहे आणि पुढची प्रोसेसही, कारण ही लगेच होणारी भाजी आहे. आपला जर मसाला काढून घेतलेला असल्यास आधी आपण ही पटकन भाजी तयार करू शकतो. आणि मसाला तुम्हाला वाटल्यास थोडा जास्त झालेला आहे तर तुम्ही भाजीला लागेल एवढा मसाला टाकून घ्यायचा आणि राहिलेला मसाला तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये 2 ते 3 दिवस आरामात स्टोअर करू शकता. आता हे फणस पण आपलं छान बॉईल झालेलं आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि याला पण थंड करून घेणार आहे. असं थंड करून घेणार आहे. आणि तुम्ही मसाला स्टोअर करत असाल तर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि तो 3 ते 4 दिवस सहज स्टोअर होतो. आता हे फणस मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे फणस जास्त ओव्हरकुक करायचं नाही. आता हा मसाला मी या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला पण छान आता आपण याची पेस्ट तयार करणार आहोत. सर्व मसाला आपण सोबतच बारीक करणार आहोत भांड्यामध्ये. पहा आता हा मसालासुद्धा थंड झालेला आहे आपला. याची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे आता. खूपच छान आता याचा सुगंध पूर्ण येत आहे मसाल्याचा. आपला मसाला आता बारीक झालेला आहे. इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता हे बेसन पीठ मी एका भांड्यात टाकून घेणार आहे आणि तांदूळ पीठ घेतलेलं आहे जे बेसन पिठापेक्षा 2 चमचे मी जास्त घेतलेलं आहे, ते पण आपण या बेसन पिठामध्ये टाकून घेणार आहोत. यातलं मी थोडंसं राहू देणार आहे कारण ते थोडं मी जास्त घेतलेलं होतं.
तुम्हाला एक बेसन पीठ आणि तांदूळ सारखं घ्यायचं असल्यास तर सारखंही घेऊ शकता. इथं मी चवीप्रमाणे थोडं मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा, धनिया पावडर, जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि हातावर चुरगडून मी कसुरी मेथी यामध्ये घालणार आहे. आणि आपण आता पाणी टाकून हे छान भिजवून घेऊया आपण. जास्त पातळही करायचं नाही आपल्याला आणि घट्टही करायचं नाही, कारण आता आपण यामध्ये आपलं जे उकडून घेतलेलं फणस आहे ते यामध्ये टाकून तळून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे जास्त घट्ट पण नको, कारण त्याचं जास्त जाड कोटिंगही आपल्याला पाहिजे नाही. त्यासाठी आपण हे पाणी टाकत याची व्यवस्थित कन्सिस्टन्सी ठेवायची आहे हे पूर्ण, आणि यात गुठळ्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. पूर्ण हे असं एकजीव मी करून घेणार आहे आणि छान पहा याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे आपल्याला, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता हे यातलं मी थोडंसं फणस यामध्ये टाकून घेणार आहे. दुसरीकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल छान तापलेलं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला याचे पकोडे तळून घ्यायचे आहेत आणि जास्त आपल्याला हे थोडे थोडेच करत तळायचे आहेत. छान आता हे क्रिस्पी आपल्याला होऊ द्यायचे आहेत. असे तळून घेणार आहे मी पूर्ण. हे तळल्यानंतर तुम्ही तसेही खाऊ शकता, चवीला हे असेही खूप छान लागतात. तर आपण यामध्ये तांदूळ पीठ आणि बेसन पीठ वापरलेलं आहे, त्या दोन्हीची खूप छान याला चव लागते. आणि अशा प्रकारे फणस बनू शकतं हे कधी आपण म्हणजे विचारही करू नाही शकत की अशीही फणसाची भाजी तयार होत असेल. खरंच सांगते, ही भाजी एकदा नक्की करून बघा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे आपण आता झाल्यानंतर काढून घेऊया आणि आपल्या भाजीची ग्रेव्ही तयार करणार आहोत. आता आपण हे आता आपलं झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही याला तळायलाही, लगेच, कारण आपण जे फणस आहे ते उकडून घेतलेलं आहे त्यामुळे हे लगेच शिजल्या जातं. fansachi bhaji खूप वेगवेगळ्या प्रकारची तयार होते, पण ही भाजी खूप आता ही भाजी हॉटेलमध्ये सुद्धा मिळायला लागलेली आहे, अगदी ढाब्यावर सुद्धा ही भाजी मिळते. आता हे तळून झालेलं आहे. आता आपण भाजीची ग्रेव्ही करणार आहोत. त्यासाठी मी तेल तापवून घेतलेलं आहे एका भांड्यात, त्यात मी आधी तेजपत्ता घालून घेतलेला आहे. आणि आता आपण ही जी मसाला बारीक करून घेतलेला आहे हा मसाला मी पूर्ण यामध्ये घालून घेणार आहे. आणि तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे भाजीला फोडणी छान बसते आणि मसाल्याचा पूर्ण सुगंध जो आहे तो आपल्या भाजीत उतरतो. त्यासाठी केव्हाही भाजीला फोडणी देताना तेल छान गरम करून घ्या. हा मसाला आपण छान परतून घेणार आहोत आपण तेल सुटेपर्यंत. आणि आता आपण जे बेसिक आपले मसाले आहेत ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे पूर्ण असं मिक्स करून घ्या आणि हा मसाला जितका छान आपला भाजला जाईल तितकी छान भाजीत चव आपली उतरली जाईल मसाल्यांची. इथं मी आता लाल तिखट टाकणार आहे 2 चमचे आणि ही भाजी थोडी मी तिखटच करणार आहे.
कारण आपण ही आज ढाबा स्टाईल भाजी बनवत आहोत, त्यामुळे ती तिखटच खूप छान लागते. आणि इथं मी अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि आता मी त्यामध्ये हळद पण घालणार आहे. नंतर ही मिक्स करून घेणार आहे आधी पूर्ण हा मसाला. अशा पद्धतीने हे लाल तिखट आणि धनेपूड पण मी यामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि ही पण आपल्याला आता छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. पहा, आता आपल्या मसाल्यातील तेल थोडं वेगळं झालेलं आहे. असंच आपल्याला हे 5 ते 7 मिनटं छान हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि आता हातावर चुरगळून मी कसुरी मेथी घालणार आहे या मसाल्यामध्ये. कसुरी मेथी फोडणीत घातली तुम्ही तर खूपच छान याची चव लागते. केव्हाही मसाल्यामध्येच कसुरी मेथी घालायची. आता परत मी हे 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहे मसाला. पहा, आता येथील तेल आता वेगळं झालेलं आहे आपल्या मसाल्यातील. आता मी इथं यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि पाणी मी इथं गरम करून घेतलेलं आहे. जास्त ही भाजी आपल्याला पातळ ठेवायची नाही. आता हे पूर्ण मी त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे हा मसाला. जास्त पातळ ही भाजी चवीला चांगली लागत नाही, त्यामुळे आपण ही भाजी जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशी ठेवणार आहोत. आणि नंतर या भाजीला एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं फणस घालून घेणार आहोत. आता मी यामध्ये मीठ आणि पाणी थोडं अजून घालून घेणार आहे, थोडी घट्ट वाटत आहे मला म्हणून. आणि त्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. आता आपण याला छान एक उकळी येऊ देणार आहोत. उकळी आल्यानंतर आपण तयार फणस यामध्ये घालूयात. आता याला उकळी आलेली आहे छान. आता वरून थोडी कोथिंबीर घातलेली आहे मी बारीक कापलेली आणि ही तयार फणस आता मी यामध्ये घालणार आहे. आणि एक उकळी आली की आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. अशा प्रकारे हे टाकून घेणार आहे मी पूर्ण छान. आता हे यात पूर्ण आतमध्ये मसाला जाणार आहे. या जे आपण पकोडे तयार केलेले होते त्यामध्ये पूर्ण आतपर्यंत हा मसाला गेल्यानंतर चवीला ती इतके छान लागतात. चपातीबरोबर भाताबरोबर ही भाजी खूपच छान लागते. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. याची आता आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.